आजची आपली रेसिपी स्नॅक्सची रेसिपी आहे, म्हणजे कुरकुरीत अशा मुरमुरा चिवड्याची आज आपण रेसिपी बनवणार आहे आणि आपल्याला दुपारच्या भुकेसाठी बनवली जाणारी ही आणि खाल्ली जाणारी लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडणारी ही मुरमुरेची जी रेसिपी आहे, मुरमुरे चिवड्याची रेसिपी आहे, ते आज आपण बनवणार आहे. नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. यासाठी एवढी अशी मुरमुरे मी घेतलेली आहेत आणि एकीकडे लगेचच आपण तेल गरम करायला ठेवले आणि झाऱ्याच्या साहाय्याने आपण सर्व काही जे साहित्य आहे ते मुरमुऱ्यांचं आपण तळून घेणार आहे. यासाठी काही जास्त साहित्याचा आपण वापर करणार नाही आहे. घरात आपल्या जेवढ्या वस्तू उपलब्ध असतात तेवढ्याच साहित्यामध्ये हे सर्व आपण चिवडा बनवणार आहे आणि घरातले सर्वजण आवडीने खातील अशा प्रकारे हा चिवडा आपण आज बनवणार आहे. शेंगदाणे जे आहेत ते असे तेलामध्ये आपण तळून घेणार आहेत. छान असे कडकसर आणि लालसर असे शेंगदाणे आपण होऊन देणार आहेत. आणि आपली शेंगदाणे जे आहेत ती तळून झाल्यानंतर आपण ही चिवड्यामध्ये टाकून घेणार आहेत. म्हणजे आपले जे मुरमुरे आहेत त्यामध्ये आपण टाकून घेणार आहे. मुरमुरे गरम करणार नाही आहेत. मुरमुरे जी आहे ती आधीच कडक आहे, त्यामुळे त्याला गरम करण्याची गरज पडत नाही आणि गरम केल्यानंतर मुरमुरा जो आहे तो बारीक होतो आणि चिवडा जो आहे तो कडक लागत नाही. किंवा मग उन्हात ठेवायचा आपण ही मुरमुरे, मग उन्हात ठेवल्यानंतर सुद्धा आपली मुरमुरे जी आहे ती कडक होतात. आता यानंतर आपण कढीपत्तासुद्धा अशा प्रकारे तळून घेणार आहेत. आणि मी यामध्ये जे मसाले वापरणार आहेत एकदम आपल्या घरगुती मसाले जे आहेत तेच मी यामध्ये वापरणार आहे आणि यामुळे आपल्या चिवड्याला सुद्धा खूप छान चव येते आणि आपण हे आवडीने खाऊ शकता. अशा प्रकारे आपण हा चिवडा बनवणार आहे. आता कढीपत्तासुद्धा मी अशा प्रकारे छान असा कडकसर तळून घेतला आहे आणि कडक तळल्यानंतर तो चिवड्यामध्ये तसासुद्धा आपण खाऊ शकतो. अशा प्रकारे आपण हा चिवडा, हे कढीपत्ता जो आहे तो असा कडक तळून घ्यायचा आहे. आणि ही जी मुरमुरे आहेत आपण भेळेमध्ये जी मुरमुरे आणतो तीच मुरमुरे आहेत. हे भडंग पोहे वगैरे काही नाही आहे. आपण जे मुरमुरे भेळेबरोबर आणतो तेच मुरमुरे आहेत. आता यानंतर थोडंसं तेल आपण राहिलेलं होतं त्या तेलामध्येच मी लगेच जिरे आणि मोहरीची कडकडीत फोडणी दिलेली आहे. मोहरीसुद्धा आपण या चिवड्यासाठी टाकायची आहे. मोहरीने आपल्या चिवड्याला चव छान येते. आणि यामध्ये आपण आपलंच घरगुती लाल तिखट जे आहे त्याचा वापर केलेला आहे आणि हळदीचा सुद्धा वापर केलेला आहे. थोडंसं तिखट घालून आपण यामध्ये या चिवड्यामध्ये आपण वापरणार आहे.
आता हिंगाचा आपण वापर केलेला आहे यामध्ये. अर्धा चमचा आपण हिंग घालायचा आहे, छोटा अर्धा चमचा. आणि अजून मी यामध्ये लाल मिरची पावडरचा वापर करणार आहे. लाल मिरची जी आहे ती संपूर्ण अशी 1 चमचाभर मी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. थोडीशी धना पावडरसुद्धा मी यामध्ये घातलेली आहे. अर्धा चमचा मी यामध्ये धना पावडरचा वापर केलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण ही फोडणी केलेली आहे. ही गरम असतानाच आपण आपल्या ह्या चिवड्यावर टाकून घेणार आहेत. म्हणजे आपल्या मुरमुऱ्यांवर ही फोडणी जी आहे ती तयार केलेली आपण यावर टाकून घेणार आहेत. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही यावर अजूनसुद्धा मसाल्यांचा वापर करू शकता. तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा चिरून वापरू शकता, कापून आपण हिरवी मिरचीचासुद्धा यामध्ये वापर करू शकतो. किंवा मग अजून तुम्हाला जर हवा असेल तर गरम मसालेसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. पण सिंपल असेच आपण जर ही लाल मिरची पावडर वापरली तर चिवडा जो आहे तो खूप खास असा म्हणजे खूपच छान असा लागतो. आणि तुम्ही असे माझ्या प्रकारे करून बघा, मी ज्या प्रकारे बनवला आहे अशा प्रकारे करून बघा की हा चिवडा जो आहे तो कसा होतो आणि चवीला कसा लागतो. आता आपण हळद आणि मिरची पावडर यामध्ये मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये आमचूर पावडर वापरणार आहे. आमचूर पावडर जी आहे तिचा मोठा 1 चमचाभर मी घातलेली आहे. आमचूर पावडर थोडीशी जास्त वापरली आहे, कारण आमच्या इथे आमचूर पावडरचा जो चिवडा बनवला जातो तो खूप आवडतो, म्हणून मी यामध्ये आमचूर पावडरचा वापर थोडा जास्त केलेला आहे. आणि यामध्ये आपण 1 चमचा भरून पिठी साखर वापरलेली आहे. आणि आपण ज्यावेळेस आमचूर पावडर टाकतो त्या आमचूर पावडरची चव आपल्या चिवड्याला खूप छान लागते आणि चविष्ट चिवडा होतो हा. आणि आपण आता यामध्ये मिठाचा सुद्धा वापर केलेला आहे. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. आणि आता ही सर्व असं मिक्स करून घेणार आहेत. आता आपण हे हाताने छान असं मिक्स करून घेणार आहे. हातानेच छान असं मिक्स होतं, जेणेकरून आपण जे मसाले घातलेले आहेत ती सर्व असे मुरमुऱ्यांना लागले जातील अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घ्यायचे. आणि बघू शकता तुम्ही की आपला हा चिवडा जो आहे तो कसा कुरकुरीत आणि छान असा झाला आहे. आपण ज्यावेळेस फोडणी यामध्ये टाकतो ती गरम असते आणि आपल्या मुरमुऱ्यांना सुद्धा ती गरम लागते आणि व्यवस्थित असे आपले मुरमुरे ही कुरकुरीत होतात, त्याला गरम करण्याची गरज पडत नाही. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपला हा चिवडा जो आहे तो असा तयार झाला आहे. आणि आपण हा असा दुपारच्या नाश्त्यासाठी स्पेशल ही रेसिपी आज बनवलेली आहे आणि तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा आणि झटपटसुद्धा तयार होतो, जास्त वेळ लागत नाही किंवा जास्त भांडेसुद्धा यासाठी भरत नाही आणि आपल्याला घासावेसुद्धा लागत नाही.
अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा आणि बघू शकता की अशा आपण कशा प्रकारे हा चिवडा बनवलेला आहे. झटपट अशी आपण ही चिवड्याची रेसिपी बनवलेली आहे. घरगुती साहित्यात आणि कमीत कमी वेळात आपण ही आज रेसिपी बनवलेली आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.